बीड पोलिसांच्या विरोधात आमदार सुरेश धस यांनी पोलीस महासंचालक यांना तक्रार केली आहे. आज मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान त्यांनी ही तक्रार करत माध्यमांसमोर माहिती दिली आहे. यावेळी त्यांनी रश्मी शुक्ला यांना निवेदन दिले आहे व काही पोलिसांच्या त्यांनी तक्रारी केल्या आहेत.
काय प्रामुख्याने मागणी होती, तुम्ही भेट घेतली?
पोलीस महासंचालक श्रीमती रश्मीजी शुक्ला यांची मी आज भेट घेतलेली आहे. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामध्ये जी एस आय टी नेमलेली आहे, त्या एस आय टीमध्ये सायबर सेलचे दोन अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती करावी अशा प्रकारची विनंती एक मी रश्मीजी शुक्ला सा मॅडम यांना केलेली आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा हेच विनंती त्या ठिकाणी केलेली आहे की इथं सायबर सेलचे दोन अधिकारी कर्मचारी त्याच्यामध्ये असण्याची आवश्यकता आहे, कारण या प्रकरणातील काही जे आरोपी आहेत यांनी स्वतःचे मोबाईल दहा तारखेच्या नंतर बंद करून ते गोदावरी नदीमध्ये फेकलेत का आणखी कुठं फेकलेत, त्याच्यामुळं काही गोष्टीमध्ये अडचणी येत आहेत अशा प्रकारची आमची माहिती आहे. म्हणून मुख्यमंत्री आणि शुक्ला मॅडम यांच्याकडं आम्ही त्या ठिकाणी गेलो. दुसरी एक बाब मी त्या ठिकाणी सांगितली की महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाला पंधरा ते सोळा महिने जो विलंब लागलेला आहे, या विलंब लागण्याच्या कालावधीमध्ये बीड जिल्ह्याच्या एस पी पासून परळीच्या त्या पी आय पर्यंत जे जे कोणी जबाबदार आहेत त्या सग विलंबासाठी त्या सगळ्यांच्यावरती कारवाई व्हावी, कारण आता आशा निर्माण झालेली आहे की महादेव मुंडेचे सुद्धा आरोपी त्या ठिकाणी सापडतील. आणि रश्मी शुक्ला मॅडमला एक आणखी विनंती मी त्या ठिकाणी केली की करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणारे जे सगळे लोक आहेत यांच्यावरती म्हणजे उच्च पदस्थ म्हणजे मुंबईचे म्हणजे रश्मी शुक्ला मॅडम यांच्या विश्वासातले जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत ही या प्रकरणाची चौकशी व्हावी. आणि गणेश मुंडे जो तातडीने बीडवरून इकडं बदलवण्यात आलेला आहे, ए सी बीची त्याच्यावरती रेड होऊन सुद्धा ए सी बीची चौकशी चालू असताना सुद्धा त्याला क्राईम पोस्टला कोणी आणलं आणि वारंवार भास्कर केंद्रे, हे गणेश मुंडे, बांगर असे काही नावाचे अधिकारी आहेत जे पंधरा पंधरा वर्ष एकाच जिल्ह्यामध्ये कशा काय नोकरीला राहू शकतात. या सगळ्या गोडगंबालाची चौकशी करावी अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आणि शुक्ला मॅडम यांना केलेली.
अण्णा सुप्रिया अण्णा सुप्रिया सुळेंनी आज सुप्रिया सुळेंनी आज जे आहे ते देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी प्रश्न जे आहेत ते गृह विभागावरती उपस्थित केलेले आहेत. जो एक आरोपी आहे, जो फरार आरोपी आहे, तो सापडत तो सापडत कसा नाही?
कृष्णा आंधळे अद्यापही सापडत नाहीये.
एकीकडे तानाजी सावंत यांचा पोरगा हरवला तर तो सापडतो, परंतु हा आरोपी सरकार किंवा गृह विभागाला सापडत नाही.
हे पहा, कृष्णा आंधळेच्या बाबतीमध्ये मी पहिल्यापासून या ठिकाणी सांगतोय की तो म संभाजीनगरला पोलिसाची तयारी करायला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी गुन्हेगारीकडे वळला. जे काही गुन्हे त्यांनी केलेले आहेत त्या गुन्ह्यामध्ये तो यापूर्वीसुद्धा घरादाराची फिकीर न करता, कसल्या प्रकारची फिकीर न करता तो बे बेमुरतपणे बाहेर पळालेला आहे. परंतु आमची माझी सुद्धा स्वतःची इच्छा आहे की तो लवकरात लवकर त्या ठिकाणी सापडला पाहिजे, कारण तो तेवढाच एक कोकरूबाळ याच्यामध्ये शिल्लक आहे. आत्तापर्यंत नऊ आरोपी हे तीनशे दोन मध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत.